आज आपण गुळाच्या पाकातील खुसखुशीत बुंदीचे लाडू बघणार आहे. हा लाडू जेव्हा तुम्ही घरी कराल ना, त्यावेळी सगळ्यांच्याकडून तारीफ ऐकण्यासाठी तुमचे कान तुम्ही तयार ठेवा. ही या रेसिपीबाबतची मी खात्री देते. यातील एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते, किती सहज फुटत आहे, यावरून तो किती खुसखुशीत आहे तुमच्या लक्षात येईल. यातला थोडा लाडू मी खाऊन दाखवते, त्या खाण्याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात येईल की तो किती खुसखुशीत आहे. साखरेच्या पाकातले बुंदीचे लाडू यापूर्वी आपण बघितलेलेच आहेत आणि त्याची रेसिपी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आज आपण गुळाच्या पाकातले खुसखुशीत बुंदीचे लाडू बघणार आहे. चवीला एक्सलंट एक्सलंट अप्रतिम, कुठला शब्द वापरू मी, प्रत्येक शब्द या लाडूसाठी कमी पडेल, इतक्या छान चवीचा हा लाडू तयार होतो. वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो तयार बुंदी घेतलेली आहे. अशाच तयार बुंदीपासून साखरेच्या पाकातले लाडू, मऊसूत लाडू कसे तयार करायचे याचा व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. गुळासाठी स्क्रीनवर साहित्य दिलेलं आहे, याचे मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेलमध्ये देत आहे. या लाडूसाठी बदाम वापरायचे आहेत, पण फोटोमध्ये फार चांगले दिसत नाहीत म्हणून मी इथं आत्ता घातलेले नाहीत. कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतलेले आहे. काजू तुपावर गोल्डन रंगावर तळून घ्यावेत. जर बदाम घालणार असाल तर याच ठिकाणी बदाम सुद्धा तळून घ्यावेत. प्लेटमधील काजू थंड होऊ द्यावेत. कढईत शिल्लक राहिलेले तूप मी इथं पातेल्यात घालून घेतलेले आहे. अर्धा किलो बुंदीचे लाडू बनण्यासाठी आपल्याला पातेल्यामध्ये 1 टेबलस्पून तूप सफिशियंट आहे. जे थंड झालेले काजू होते ते मोठे जाडसर मी क्रश करून घेतलेले आहेत, म्हणजे लाडू खाताना त्याचा क्रंच फार छान येतो. इकडे पातेल्यात तूप घालून गॅसवर गरम करायला ठेवलेले आहे. यासाठी आपण साधा गुळ आणि चिक्की गुळ वापरणार आहे. हा साधा गुळ आहे. या लाडूतील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दोन्ही गुळ हे एकाच आकाराचे चिरून घ्यावेत, म्हणजे तुपात एकसारखे विरघळतील, लहान मोठ्या आकाराचे खडे असू नयेत. सोबतच मी इथं चिक्की गुळ सुद्धा घेतलेला आहे. तूप गरम झालेलं आहे आणि तुपात मी साधा गुळ आणि लगेचच चिक्की गुळ सुद्धा घालून घेत आहे. जर गुळाचे खडे लहान मोठ्या आकाराचे असतील तर पाक पुढे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे या पाकातली की गूळ हा एकाच आकाराचा चिरलेला असावा. गॅसची फ्लेम इथं स्लोच ठेवायची आहे आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एकसारखा गूळ आपल्याला हलवून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट करत असताना या वातावरणातून आजूबाजूला कुठेही जायचे नाही, गूळ फास्ट करपण्याची शक्यता असते.
इथं गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गुळामध्ये अजिबात गाठ दिसत नाही. इथं आपल्याला कुठलाही पाक बघायचा नाही. गूळ विरघळणे एवढाच आपला उद्देश आहे. वेलची पावडर आणि जायफळ पावडर मी इथंच घालून घेतलेलं आहे. हा गुळाचा पाक करताना आपण कुठल्याही प्रकारचं इथं पाणी घातलेलं नाही, हे लक्षात असू दे. गूळ विरघळल्यानंतर लगेचच आपल्याला बुंदी घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी इथं स्लोच ठेवलेली आहे आणि बुंदी पूर्ण गुळाच्या पाकामध्ये कोट करून घ्यायची आहे. पातेल्यात तूप घालून सुरुवात केली तिथंपासून इथंपर्यंत आपण गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवलेली आहे, हे लक्षात असू द्यावे. गुळाच्या पाकात बुंदी कोट करून घेण्याचं काम हे फार फास्ट व्हायला पाहिजे. गॅसची फ्लेम लगेचच बंद केलेली आहे आणि सर्व बुंदी परातीमध्ये एका ठिकाणी काढून घ्यायची आहे, पसरायची नाही. जेव्हा फर्स्ट टाइम तुम्ही लाडू बांधाल तेव्हा पाव किलोचे बांधा, म्हणजे गुळाच्या पाकातले लाडू किती फास्ट बांधता येईल ह्याचा तुम्हाला अंदाज येईल. आपण तळून घेतलेल्या काजूचे तुकडे खरं तर पाकातच घालायचे होते, पण माझ्याकडून घाईने राहून गेले. काजू बदाम नेहमी पाकातच घालायचे, म्हणजे ते लाडूमध्ये व्यवस्थित कोट होऊन जातात, पण असे वरून घातले ना लाडू बांधताना ते लाडूतून बाजूला पडतात. इथं मी बुंदीमध्ये काजू मिक्स करून घेत आहे. परातीमध्ये कधीही बुंदी पसरून ठेवायची नाही, किमान गुळाची तरी. याच्यामुळे गूळ लगेचच पक्का होतो आणि लाडू बांधला जात नाही. गुळाचे लाडू बांधताना स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे परातीत छोटे छोटे लाडूचे भाग काढून ठेवावेत. गरम गरम जर लाडू बांधायला गेला तर तो उमलला जातो, बांधला जात नाही. म्हणून एखादा मिनिट जाऊ द्यायचा आणि मग एखाद्या मिनिटांनी तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सहज लाडू बांधता येतील. अर्थातच गुळाचे लाडू बांधताना हाताला तूप लावायचे आहे. इथं महत्त्वाची अजून एक गोष्ट सांगते की प्रत्येक 2-3 लाडू बांधून झाले ना की हाताला तूप लावून घ्यायचे आणि मग लाडू बांधायचे, म्हणजे साजूक तुपाचा प्रत्येक लाडूला अगदी खूप छान वास येतो. जर बुंदी गरम गरम असेल तर लाडू कसा उमलतो ते पण मी स्क्रीनवर दाखवलेलं आहे. याला सुद्धा 5-10 सेकंद जाऊ द्यायचे, म्हणजे लाडू लगेचच बांधला जातो. म्हणजे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का पहा, गुळाचे लाडू बांधताना जर 5-10 सेकंदांनी आधी उमलणारा लाडू 5-10 सेकंदांनी लगेचच बांधला जातो, तर खाली परातीमध्ये असलेलं मिश्रण लगेचच किती फास्ट थंड होईल. यासाठी लाडूचे मिश्रण परातीत एकाच ठिकाणी ठेवावे, पसरून ठेवू नये. मिश्रण जर थंड झाले तर लाडू परत लवकर बांधला जात नाही. म्हणून मदतीला जर कोणी नसेल तर एका वेळी लाडू बांधताना पाव किलोच बांधावेत. जर बुंदी थंड झाली तर पातेल्यात घालून परत एकदा गरम करून लाडू वळून घ्यावेत. हा व्हिडिओ रात्री शूट केलेला आहे म्हणून लाडूचा रंग किंचित पिवळसर दिसत आहे. तेच लाडू दिवसाच्या उजेडात हे असे दिसतात. जे अजून एक महत्त्वाची गोष्ट की लाडू बांधून तयार झाले की कॅरी बॅगमध्ये घालून डब्यात पॅक करून ठेवावेत.
जर थंड हवा लागली तर गुळाला पाणी सुटून बुंदी सुटी होते. जे व्ह्युअर्स घर बसल्या दिवाळी फराळाच्या ऑर्डर्स घेतात किंवा ज्यांना उत्तम चवीचं खायला आवडते ना, त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. मी म्हणते म्हणून तुम्ही हे लाडू एकदा नक्की करून पहा आणि तुमचे कान तारीफ किंवा कौतुक ऐकण्यासाठी तयार ठेवा. इथं गुळाच्या पाकातील बुंदीचा व्हिडिओ माझा कंप्लीट होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका दिवाळी फराळाच्या युनिक आणि हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.